माहिती अधिकाराचा अर्ज घेण्यास पालिका अधिकाऱ्याकडून टाळाटाळ होताच सामाजिक कार्यकर्त्याने अर्धनग्न होऊन आंदोलन करत सर्वांचं लक्ष वेधलं.
सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त कार्यालयासमोर तरुणानं अर्धनग्न लक्षवेधी आंदोलन केलं. छावा संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष योगेश पवार यांनी अधिकारी लक्ष देत नसल्यामुळं अर्धनग्न आंदोलन केलं. सोलापूर महानगरपालिकेकडून माहिती अधिकाराचा अर्ज स्वीकारण्यात टाळाटाळ होत असल्याचा आरोप योगेश पवार यांनी केलाय. याचवेळी योगेश पवार यांनी आयुक्त कार्यालयासमोर येऊन कपडे काढून अर्धनग्न आंदोलन सुरू केलं.
माझं माहिती अधिकाराचं काम होतं म्हणून ना मी माझ्या माणसांना इथं इन्व्हर्ट त्यासाठी पाठवून होतो सहाय्यक आयुक्त आणि भूमी भूमी महामंत्रीच्या साहेबांकडे. तर दोन तासापासून ते वापस ताणवत आहेत आणि इन्व्हर्ट ठेवून देण्यास ना मज्जा इन्व्हर्ट इन्व्हर्ट ठेवून देत नाहीत, पोस्ट देत नाहीत आणि अपमानास्पद वागणूक देत आहेत आणि धमकी देत आहेत खोट्या केसेस टाकीन. माझा संविधानिक हक्क आहे, ही शासकीय सेवा आहे, शासकीय ऑफिस आहे, इथं तुम्ही सेवा सेवा आहेत, तुम्ही आमच्या टॅक्समधनं तुमची पेमेंट होती. तुम्ही प्रशासक आहे म्हणताना ना तुम्ही प्रशासकाने वागायचं असतंय. तुम्ही ईस्ट इंडिया कंपनी नाही आहे, सामान्य जनतेवरती जो जबरदस्त ठेवणे. भूमी महामंत्रीची माहिती होती दुकानाबाबतची, जे दुकानं ते देत आहेत ऑफसाईन पद्धतीने, ऑप्शन न काढता किंवा ऑनसाईन हे न काढता, त्याची माहिती होती. माहिती देत नाहीत ती देत नाहीत. पुन्हा आम्ही सुनावणीमध्ये जातो तेव्हा त्याची इन्व्हर्ट सुद्धा देत नाहीत, इन्व्हर्ट सुद्धा देत नाहीत, त्याची इन्व्हर्ट देण्यास नकार देत आहेत आणि मी साहेब ठेवून द्या म्हणताना धमकी देत आहेत की तुझ्या नावाने टेस्ट टेस्ट टाकीन तीनशे त्रेपन्नची. ते सहाय्यक आयुक्ताचा स्टाफ आहे त्यांनी आणि सहाय्यक आयुक्त मॅडम भेटण्यास नकार आहे. त्यांना म्हणजे सामान्य जनतेना भेटायला टाइम नाही का? तुम्ही प्रशासक आहे म्हणजे तुम्ही आमच्या डोक्यावरती चढून बसणार नाचणार आहात तुम्ही.
महापालिकेतील उपायुक्त दर्जाचे संबंधित अधिकारी खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देतात असा आरोप त्यांनी केला. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर योगेश पवार यांनी आंदोलन स्थगित केलं. दरम्यान अधिकाऱ्यानं शेवटी अर्ज स्वीकारला.